नमस्कार. एखाद्या शेतामध्ये पीक चांगलं येतं, पण त्याच्या बाजूच्याच शेतामध्ये एखादं पीक फसतं. बियाणं तेच, खत तेच, पाणी तेच, फरक मात्र मातीचा pH. आता एक प्रश्न तुमच्यासाठी, डॉक्टरकडे तपासणी न करता आपण औषध घेतो का? मग pH न तपासता आपण कोणतीही खते शेतात वापरू शकतो का? नाही. आजचा हा व्हिडिओ शेती बदलणार आहे, कारण इथे अंदाज नाही, हिशोब आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी सांगणार आहे घरच्या घरी pH, मातीचा pH कसा चेक करायचा आणि त्यावरून शेतकरी कसा फसतो आणि त्यातून कसा वाचू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्याच फायद्याचा आहे. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमच्या मनापासून स्वागत आहे. आता इथे मातीच्या स्ट्रीप ज्या काही वापरायच्या आहेत pH साठी, त्या इथे तुम्हाला समोर दिसत आहेत. आता माती परीक्षणासाठी खूप जणांना वाटतं की खूप मोठा खर्च येतो वगैरे, असं काही नाही. आपण घरच्या घरी देखील व्यवस्थितपणे pH check करू शकतो. त्यावरून कळेल की pH हा मातीचा आम्लीय आहे की क्षारीय आहे. स्ट्रीप मातीच्या पाण्यात बुडवली की यावर रंग बदलतो आणि इथे दिलेल्या आकड्यांवरून आपल्याला लगेच कळतं माती योग्य आहे, कमी pH आहे की जास्त आहे. म्हणजेच वेगळा मीटर, मोठा खर्च न करता शेतातच प्राथमिक माती परीक्षण करता येतं. आता मातीचा pH किती गरजेचा असतो? 6.5 ते 7.5 एवढा गरजेचा असतो. आता हा जर pH कमी झाला तर काय होतं? pH 6 पेक्षा खाली गेला तर युरिया, DAP टाकूनही फरक पडत नाही, मुळं नीट वाढत नाहीत, झाड खुटं दिसतं आणि पानं ही पिवळी पडतात. आता pH 8च्या वर गेला तर काय होतं? झाडाला लोह जास्त मिळत नाही, फुलोरा गळतो, दाणे भरत नाहीत, पाणी दिलं तरीही झाड ताजं होत नाही. आता शेतकरी डोळ्यांनी मातीचा pH ओळखू शकतो का? तर नाही. pH कमी असेल तर फक्त लक्षणांवरून शेतकऱ्याला समजू शकतं. कोणत्या कमी असेल तर कोणती लक्षणं? पाणी जास्त वेळ साचून राहतं, शेवाळ, हिरवी पुटं जास्त दिसतात, माती चिकट, हाताला चीक लागतो, झाडाची वाढ हळूहळू होते, युरिया टाकूनही फरक मात्र कमी दिसतो. आता pH जास्त असेल तर कोणती लक्षणं दिसतात? मातीवर पांढरं थर, पाणी दिल्यावर वरूनच राहतं, जमीन घट, तडकलेली पानं पिवळी दिसतात व शिरा ह्या हिरव्या दिसत नाहीत. ही अशी काही महत्वाची लक्षणे pH कमी असेल तर दिसतात व जास्त असेल तर दिसतात. तुम्ही यातून कोणता अंदाज तुमच्या लक्षणांवरून लावू शकता. घरच्या घरी आता मातीचा pH कसा चेक करायचा? स्टेप नंबर 1, माती योग्य ठिकाणाहून आणायची. सगळ्यात महत्वाचं, शेताच्या एकाच कोपऱ्यातून माती घेऊ नका, 4-5 ठिकाणाहून थोडी थोडी माती घ्या. वरची काळी कचरा बाजूला करा. 4 ते 6 इंच खोलीवरची माती घ्यायची. सगळ्या मात्या एकत्र करून त्यानंतर नीट मिक्स करायच्या आहेत. आता एकाच ठिकाणची माती घ्यायची नाहीये, 4-5 ठिकाणाहून थोडी थोडी माती घ्यायची आहे.
त्याचवरचा जो काही कचरा आहे तो बाजूला करायचा आहे. त्यानंतर ही माती सावलीत वाळवायची आहे, उन्हात नाही. जर का थोडी ओलसर माती असेल तरीही त्यानंतर तुम्हाला ती सावलीतच वाळवायची आहे, सावलीत पसरवून ठेवायची आहे. पूर्ण कोरडी होईपर्यंत थांबायचं आहे. ओली माती घेतली तर pH चुकतो, त्यामुळे इथे मेन गोष्ट लक्षात ठेवायची की ही माती व्यवस्थितपणे वाळवून घ्यायची आहे सावलीमध्ये. स्टेप नंबर 3, खडे काडी कचरा काढून माती गाळायची आहे. शक्यतो माती गाळूनच घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थितपणे रिझल्ट मिळायला मदत होते. स्टेप नंबर 4, माती आणि पाणी मिसळायचं आहे. आता कसं, 1 चमचा माती आणि 2 चमचे स्वच्छ पाणी भांड्यामध्ये नीट हलवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटं पाणी तसंच ठेवायचं आहे. माती खाली बसेल व पाणी हे वरती राहील. सगळ्या स्टेप व्यवस्थितपणे फॉलो करायच्या आहेत. आता किती pH यायला पाहिजे, कसा यायला पाहिजे तेही व्यवस्थितपणे सांगते, स्किप करायचं नाहीये. स्टेप नंबर 5, pH check करण्याची पद्धत. आता pH strip मग तुम्हाला व्यवस्थितपणे दिसत होती, ती स्ट्रीप इथे तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत आहे. घ्यायची आहे, वरचं पाणी घ्यायचं आहे, pH strip त्यामध्ये बुडवायची आहे. 10 ते 15 सेकंद थांबायचं आहे. त्यानंतर त्यावरती जो रंग येणार आहे तो तुमच्या ह्या इथल्या दाखवलेल्या चार्टवरती जुळवायचा आहे. तुमचा कोणता रंग येईल तो इथे जुळवून पहा, यावरती आकडे दिलेले आहेत. हा जर नीट दिसत नसेल तर मागाचा जो तुम्हाला फोटो दाखवला होता त्या फोटोशी ते मिळतंय जुळतंय का ते पाहायचं आहे. हा रंग पाहूनच pH आपल्याला कळणार आहे. किती pH हवा होता, 6.5 ते 7.5 ह्यामध्ये असेल तर तुमची माती उत्तम प्रकारची आहे, काहीही प्रॉब्लेम नाहीये. परंतु जर कमी असेल तर काय प्रॉब्लेम येतील आणि कोणते खत टाळायचे आहेत ते देखील सांगते. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर pH 6 पेक्षा खाली गेला की युरिया DAP काम हे कमी करतात, कारण कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हे कमी पडतात, त्यामुळे मुळांची वाढ ही थांबते. आता कोणतं वापरायचं, जर कमी असेल pH तर कोणतं खत वापरायचं? चुनखडी सर्वात मुख्य उपाय, कारण कॅल्शियम पुरवते. दुसरा डोलोमाइट, चुनखडी सारखाच पण मॅग्नेशियमही देतो. मका, कापूस, भाजीपाला यांसाठी चांगला पर्याय आहे. आणि तिसरं शेणखत किंवा कंपोस्ट. थेट pH फार वाढवत नाही पण जमिनीची ताकद मात्र नक्कीच वाढवतो. असा हा शेणखत तुम्ही नक्कीच वापरू शकता. जर मातीचा pH कमी असेल, मातीचा pH 6 पेक्षा जर कमी आला असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत प्रकर्षाने.
आता पुढची गोष्ट, pH जास्त असेल तर काय वापरायचं? पहिली गोष्ट, सोडियम कमी करतो असा हा जिप्सम जमीन सैल करतो, पाणी खाली जाण्यास मदत करतो, फक्त सोडिक खारट जमिनीतच उपयोगाला येतो. दुसरं, सल्फर हळूहळू pH कमी करतो, परिणाम लगेच नाही, परंतु 1 ते 2 हंगामात फरक दिसायला लागतो.
तिसरं, अमोनियम सल्फेट. pH जास्त असलेल्या जास्त.
जर pH जमिनीत हा जास्त फायदेशीर ठरतो. आता pH जास्त असेल तर काय टाळायचंय? चुनखडी, डोलोमाइट आणि जास्त कॅल्शियमची खते जर pH जास्त असतील तर टाळायचं आहे, कारण यामुळे pH अजून जास्त वाढू शकतो. त्यामुळे 8च्या वर जर pH आला असेल तर या गोष्टी टाळायच्या आणि जे काय सांगितले कोणती खते टाकायची ती व्यवस्थितपणे तुम्हाला फॉलो करायची. तर हा व्हिडिओ होता, जो तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्याच फायद्यासाठी आहे. मातीचं pH जर चेक नाही केलं तर आपल्या पिकांना त्याचा मोठा धोका येऊ शकतो, होऊ शकतो. बरेच शेतकरी pH check करत नाहीत, मातीचा कधी केला तेही त्यांना आठवत नसेल, परंतु करायला हवं पिकांसाठी. तर साध्या सोप्या पद्धतीने घरी करू शकता, मात्र यापेक्षा जास्त क्लिअर आणि बेटर रिझल्ट हा लॅबमधूनच येतो. परंतु काही कुणाला शक्य नसेल की लॅबपर्यंत तुमचा pH मातीचा पाठवावा किंवा माती परीक्षणासाठी पाठवावी, तर ह्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी तुमच्या मातीचा pH check करू शकता, त्यानुसार तुमची खते वापरू शकता व त्यानुसार तुमच्या पिकांची काळजी घेऊ शकता. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेतकऱ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.